नमस्कार, साडेनऊच्या बातमीपत्रात मी सुहास धारणे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. दुर्लक्षित ईशान्य भारताचा कायापालट करणार, सोयीसुविधांसाठी 40,000 कोटी रुपयांची गुंतवणूक, पंतप्रधान. अरविंद केजरीवाल यांनी 2 कोटी रुपये घेतल्याचा बडतर्फ मंत्र्याचा आरोप, भाजपा काँग्रेसकडून केजरीवाल यांच्या राजीनाम्याची मागणी. जम्मू काश्मीर लगतच्या सीमेवर पाकिस्तानच्या कुरापती सुरूच, पुँछ जिल्ह्यात पाकच्या लष्कराकडून रात्री गोळीबार. जम्मू काश्मीरात सुरक्षा दलांना स्वातंत्र्य दिल्यानं तिथली परिस्थिती लवकरच सुधारण्याचा केंद्रीय मंत्री जितेंद्र सिंग यांचा दावा. जैव इंधनाचा देश विकासासाठी उपयोग करून घेण्यासंदर्भात सर्वंकष आराखडा तयार, नितीन गडकरी. मुंबईतल्या चेंबूर परिसरात खारफुटीच्या वनांवर अतिक्रमण केलेल्या सुमारे 2000 झोपड्या राज्य सरकारकडून जमीनदोस्त. मुख्यमंत्र्यांच्या मध्यस्थीनंतर पुण्यातला कचराकोंडीचा प्रश्न सुटला, कचऱ्याप्रश्नी एका महिन्यात सर्वंकष योजना तयार करणार. शेतकऱ्यांना कर्जमाफी नाही तर संपूर्ण कर्जमुक्ती मिळेपर्यंत शिवसेनेचा लढा सुरूच राहणार, उद्धव ठाकरे. आणि इंग्लंडमध्ये होणाऱ्या ICC champions करंडक स्पर्धेत भारतीय क्रिकेट संघाचा सहभाग निश्चित, उद्या संघ निवडीची शक्यता. नमस्कार आणि आता सविस्तर वृत्त. ईशान्य भारत हे आग्नेय आशियाचं प्रवेशद्वार व्हावं अशी सरकारची इच्छा असून ईशान्य भारतातल्या 7 राज्यांमध्ये पायाभूत सोयीसुविधांच्या उपक्रमांसाठी 40,000 कोटी रुपयांची गुंतवणूक करण्यात आली आहे, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज स्पष्ट केलं. शिलाँगमधल्या भारत सेवाश्रम या संस्थेच्या शतक महोत्सवी कार्यक्रमात पंतप्रधानांनी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे आपलं मनोगत व्यक्त केलं. आग्नेय आशियाचं प्रवेशद्वार अस्वच्छ असेल तर विकासाची स्वप्न प्रत्यक्षात येणार नाहीत, म्हणून सत्याग्रहाबरोबरच स्वच्छतेचाही आग्रह धरणं आवश्यक आहे, असं पंतप्रधानांनी म्हटलं आहे. गेली अनेक वर्ष ईशान्य भारत हा एक दुर्लक्षित प्रदेश राहिला आहे. आता आम्ही ही चूक सुधारणार असून या प्रदेशाचा चेहरामोहरा बदलून टाकला जाईल, असं ते म्हणाले. त्यासाठीच या प्रदेशात रेल्वेचे 19 मोठे उपक्रम सुरू करण्यात आल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं.
दिल्लीतलं आम आदमी पक्षाचं सरकार अंतर्गत संघर्षामुळे पुन्हा एकदा चर्चेत आलं आहे. मंत्रिमंडळातून हकालपट्टी केलेल्या कपिल मिश्रा यांनी मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांच्यावर आज गंभीर आरोप केले. दिल्ली सरकारमधले आरोग्यमंत्री सत्येंद्र जैन यांनी अरविंद केजरीवालांना 2 कोटी रुपये दिल्याची घटना आपल्या डोळ्यासमोर घडल्याचं मिश्रा यांनी नवी दिल्लीत घेतलेल्या पत्रकार परिषदेत सांगितलं. केजरीवाल यांच्या नातेवाईकांसाठी 50 कोटी रुपयांच्या जमिनीचा सौदा करण्याकरता तडजोड केल्याचं सत्येंद्र जैन यांनी आपल्याला सांगितल्याचं ते म्हणाले. भ्रष्टाचाराविरोधात आवाज उठवल्यानंतरच मंत्रिपदावरून हकालपट्टी झाली असा आरोप मिश्रा यांनी केला. आज नायब राज्यपालांची भेट घेऊन त्यांना सर्व भ्रष्टाचाराची प्रकरणं अवगत केल्याचं कपिल मिश्रा या पत्रकार परिषदेत म्हणाले. घोटाळेबाजांवर कारवाईची मागणी केल्यामुळेच आपली मंत्रिपदावरून हकालपट्टी करण्यात आली. राजकारणात अशा गोष्टी होतच राहतात असं मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांनी आपल्याला सांगितलं असा गौप्यस्फोटही त्यांनी यावेळी केला. दिल्लीचे उपमुख्यमंत्री मनीष सिसोदिया यांनी कपिल मिश्रा यांचे आरोप उत्तर देण्यालायक नाहीत असं म्हटलं आहे. या सर्व घडामोडींमुळे आम आदमी पक्षाच्या अडचणी वाढल्या आहेत. भाजपा आणि काँग्रेसनं या प्रकरणी आपवर टीकेची झोड उठवत अरविंद केजरीवाल यांच्यावर गुन्हा दाखल व्हावा तसंच केजरीवाल यांच्या राजीनाम्याची मागणी केली आहे. या पार्श्वभूमीवर भाजपाच्या एका शिष्टमंडळानं नायब राज्यपालांची भेट घेतली. या सर्व प्रकरणावर ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे यांनी प्रतिक्रिया देताना चिंता व्यक्त केली आहे. जम्मू काश्मीरमध्ये सीमेवर पाकिस्तानच्या कुरापती अद्याप सुरूच आहेत. काल रात्री उशिरा पुंछ जिल्ह्यात प्रत्यक्ष नियंत्रण रेषेजवळ पाकिस्तानी लष्करानं जोरदार गोळीबार केला. तसंच उखळी तोफांचा मारा करत पुन्हा एकदा संघर्ष विरामाचं उल्लंघन केलं. पुंछ जिल्ह्यातल्या बालाकोट परिसरात भारतीय चौक्यांना तसंच नागरी वस्त्यांना लक्ष्य करून पाकिस्ताननं गोळीबार केला. पहाटे 4 वाजेपर्यंत दोन्ही बाजूकडून ही धुमश्चक्री सुरूच राहिली. यामध्ये जीवितहानी झाल्याचं कोणतंही वृत्त नाही. गेल्या 2 वर्षात जम्मू काश्मीरमधल्या नियंत्रण रेषेजवळ पाकिस्ताननं संघर्ष विरामाचं उल्लंघन केल्याच्या घटना दररोज घडत आहेत. यात 23 जवानांना हौतात्म्य आल्याची माहिती माहितीच्या अधिकारातून मिळाली आहे. दरम्यान जम्मू काश्मीरमध्ये गेल्या काही दिवसांपासून उद्भवलेल्या स्थितीच्या पार्श्वभूमीवर जम्मू काश्मीर सरकारनं 34 दूरचित्रवाणी वाहिन्या बंद करण्याचे आदेश दिले आहेत. यामध्ये अधिकांश पाकिस्तानी आणि सौदी वाहिन्यांचा समावेश आहे. जम्मू काश्मीर खोऱ्यातल्या काही भागांमध्ये युवक थेट सिरिया आणि इराक या देशांमधल्या इसिस या बंदी घालण्यात आलेल्या दहशतवादी संघटनेशी संपर्कात असल्याचं भारतीय लष्कराच्या निदर्शनाला आलं आहे. 2014 ते 2016 या काळात खूप कमी युवक इसिसच्या संपर्कात होते, पण गेल्या काही महिन्यात मात्र त्यांच्या संख्येत लक्षणीय वाढ झाल्याचं चित्र आहे. अगदी गेल्याच महिन्यात हिजबुल मुजाहिद्दीन या दहशतवादी संघटनेच्या एका हस्तकाच्या पुलवामा इथल्या कबरीजवळ 2 बंदूकधारी दहशतवादी अवतरले आणि त्यांनी अत्यंत स्फोटक भाषण केलं.
जगभरात इस्लामचा दबदबा वाढवणं आणि सगळीकडे शरीयत कायदा लागू करणं यावर त्यांचा सगळा भर होता. इथल्या लोकांनी तालिबान आणि इसिस यांनी घालून दिलेले नियमच पाळले पाहिजेत अशी धमकीही त्यांनी दिली. अगदी अलीकडेच काश्मीर खोऱ्यात झालेल्या निदर्शनाच्या वेळी इसिसचे झेंडे फडकवण्यात आले होते आणि अनेक भिंतींवर इसिसची भलावण करणाऱ्या घोषणा रंगवण्यात आल्या होत्या. काश्मीर खोऱ्यात इसिसचा प्रभाव दिवसेंदिवस वाढत असून दर 10 युवकांपैकी 6 जण झाकीर नाईक या वादग्रस्त इस्लामी प्रचारकाच्या भाषणांचे व्हिडिओज पाहतात असंही समोर आलं आहे. इसिसचा हा वाढता प्रभाव वेळीच रोखला नाही तर काश्मीर खोऱ्यातली परिस्थिती अधिक बिकट होऊ चिघळेल अशी भीती भारतीय लष्करानं व्यक्त केली आहे असं PTIनं दिलेल्या बातमीत म्हटलं आहे. जम्मू आणि काश्मीरमध्ये सुरक्षा दलांना केंद्र सरकारनं अधिक स्वातंत्र्य दिल्यानं ही दलं आता पुरेपूर व्यावसायिकतेनं काम करत आहेत असं केंद्रीय मंत्री जितेंद्र सिंग यांनी म्हटलं आहे. ते आज जम्मूमध्ये पत्रकारांशी बोलत होते. सुरक्षा दलांना अशी मुभा दिल्यामुळे काही आठवड्यातच जम्मू काश्मीरमधली परिस्थिती पूर्णपणे नियंत्रणात येईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. दक्षिण काश्मीरमध्ये दहशतवाद्यांनी अलीकडेच केलेल्या हल्ल्यात 6 पोलिसांना तर आंदोलकांनी केलेल्या दगडफेकीत 6 नागरिकांना आपला जीव गमवावा लागला होता. गिलगिट आणि बलुचिस्तान परिसरात पाकिस्ताननं दहशत माजवली असून तिथल्या लोकांचं जीणं अवघड झालं आहे. हे दोन्ही प्रदेश आणि पाकव्याप्त काश्मीरवर पाकिस्तानचा बेकायदेशीर ताबा आहे. पण कायदेशीर ताबा असलेल्या बलुचिस्तानमधल्या लोकांवरही पाकिस्तानकडून अनन्वित अत्याचार केले जात आहेत. यावरून पाकिस्तान मानवी हक्क पायदळी तुडवणारा देश आहे हे जगाला पुन्हा एकदा नव्यानं दिसून येत असल्याचं जितेंद्र सिंग यांनी स्पष्ट केलं आहे. जैव इंधनाचे विविध उपयोग लक्षात घेता या संदर्भात सर्वसमावेशक आराखडा तयार केला असून पंतप्रधानांच्या मान्यतेसाठी हा आराखडा पाठवल्याचं केंद्रीय भूपृष्ठ वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी सांगितलं. पुण्यातल्या प्राज या एका खाजगी कंपनीच्या एकात्मिक जैवशुद्धीकरण प्रकल्पाचं उद्घाटन गडकरी यांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. भूपृष्ठ वाहतूक मंत्रालय, पेट्रोलियम तसंच नवीकरणीय ऊर्जा मंत्रालयासोबत विचारविनिमय करून हा आराखडा तयार केला असून याचा फायदा सरकारसह शेतकरी, ग्राहक आणि औद्योगिक क्षेत्राला होऊ शकेल असं त्यांनी सांगितलं. जैव इंधन हा चांगला परवडणारा तसंच प्रदूषणमुक्त पर्याय असल्याचं गडकरी यावेळी म्हणाले. कचऱ्यातून संपत्ती हा मंत्र घेऊन नव्या तंत्रज्ञानाच्या मदतीनं कृषी कचऱ्याचा उपयोग झाला तर शेतकऱ्यांना निश्चितच मदत होईल असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला. राज्यातलं सिंचन जोवर 50% जात नाही तोवर शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबणार नाहीत. म्हणूनच केंद्र सरकारनं सिंचनासाठी 36,000 कोटी रुपये मंजूर केल्याचं केंद्रीय भूपृष्ठ वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी आज पुण्यात सांगितलं. डेक्कन एज्युकेशन सोसायटीच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या राजर्षी शाहू पुरस्कार वितरण समारंभात ते बोलत होते. जलसंधारण क्षेत्रात उत्कृष्ट कामगिरी केल्याबद्दल यावर्षीचा हा पुरस्कार राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या राज्य जनकल्याण समितीला प्रदान करण्यात आला. 1 लाख रुपये रोख आणि मानचिन्ह असं या पुरस्काराचं स्वरूप आहे.
मुंबईत चेंबूर आणि आसपासच्या परिसरातल्या खारफुटीच्या वनांवर अतिक्रमण केलेल्या जवळपास 2000 झोपड्या राज्य सरकारनं आज जमीनदोस्त केल्या. या बेकायदेशीर झोपड्यांमुळे खारफुटीचं फार मोठ्या प्रमाणावर नुकसान होत होतं, त्यामुळे ही धडक कारवाई आवश्यक होती, असं वन आणि खारफुटी कक्षाचे मुख्य संरक्षक एन वासुदेवन यांनी पीटीआयशी बोलताना सांगितलं. पर्यावरणाचं रक्षण करण्यासाठी खारफुटीची वनं जपली पाहिजेत असं सांगून वासुदेवन म्हणाले की या झोपड्या पाडण्याचा निर्णय गेल्या वर्षी सप्टेंबर महिन्यातच घेण्यात आला होता, पण विविध कारणांमुळे तो प्रत्यक्षात यायला इतका कालावधी लागला. खारफुटीच्या वनांना कुंपण घालण्याकरता राज्य सरकारनं 2 कोटी रुपये याआधीच मंजूर केल्याचंही त्यांनी यावेळी सांगितलं. पुणे शहराच्या कचरा प्रश्नी एका महिन्यात सर्वसमावेशक आराखडा तयार करण्याच्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेल्या आश्वासनानंतर गेल्या 23 दिवसांपासून पुण्यात निर्माण झालेला कचरा कोंडीचा प्रश्न आज अखेर सुटला. पुणे शहरातला कचरा उरुळी देवाची आणि फुरसुंगी इथं टाकू देणार नाही अशी भूमिका घेत तिथल्या ग्रामस्थांनी आंदोलन छेडलं होतं. स्थानिक नेते आणि प्रशासनानं तोडगा काढण्याच्या दृष्टीनं ग्रामस्थांशी याबाबत अनेकदा केलेली चर्चा अपयशी ठरली. आज मुख्यमंत्र्यांनी याबाबत बैठक घेऊन कचरा डेपोबाबतच्या ग्रामस्थांच्या मागण्या एका महिन्यात पूर्ण करण्याचं आश्वासन दिल्यानंतर ग्रामस्थांनी आंदोलन मागे घेतलं. पुण्यातला कचरा प्रश्न उद्भवणार नाही यासाठी सरकार महानगरपालिका प्रशासनाच्या मदतीनं एक कालबद्ध योजना तयार करेल असं मुख्यमंत्र्यांनी या बैठकीनंतर प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितलं.
आणि त्यासोबत जो काही आपल्याला ज्याच्यावर प्रक्रिया करायची ती कुठे करायची, काय करायची, किती करायची, कशी करायची, याचा सगळा एक रोडमॅप हा कंप्लीट मी तयार करतो. साधारणपणे एक महिना म्हणजे 15 दिवस मला थोडं इम्प्रॅक्टिकल वाटतं, कारण मध्ये काय अजून चार गोष्टी येतात, पण आणि मला अभ्यासही याचा करावा लागेल. एक महिन्याच्या नंतर मी पुन्हा एकदा बैठक बोलवतो. त्या बैठकीमध्ये तो प्लॅन आपण प्रेझेंट करू. त्यात तुमच्या काही अजून सूचना असतील तर त्या सूचनांच्या संदर्भात त्याचा पुन्हा विचार करू.
बदलत्या भारताच्या आशा आकांक्षांचं प्रतिबिंब प्रसारमाध्यमांमध्ये उमटेल असा विश्वास केंद्रीय मनुष्यबळ विकास मंत्री प्रकाश जावडेकर यांनी व्यक्त केला. पुण्यात आज श्रमिक पत्रकार संघाच्या वतीनं आयोजित ज. स. करंदीकर व्याख्यानमालेत बदलता भारत आणि प्रसारमाध्यमं या विषयावर ते बोलत होते. देशातील जनतेनं पंतप्रधान नरेंद्र मोदींना एक हाती सत्ता दिल्यामुळे प्रलंबित प्रश्न सुटत आहेत, तसंच विविध योजनांच्या माध्यमातून नागरिकांना अनेक बदल पाहायला मिळत आहेत असं जावडेकर यांनी यावेळी सांगितलं. या नव्या बदलांचा ओहापोह प्रसारमाध्यमांनी लोकांसमोर मांडला तर निश्चितच अधिक प्रगती होईल असा विश्वास प्रकाश जावडेकर यांनी व्यक्त केला.
तिथे फेल्युअर असेल तिथे जरूर आघात करायला आपल्याला परवानगी आहेच, ते आपलं स्वातंत्र्यच आहे, केलंच पाहिजे. जागराची भूमिका, पहारेकऱ्याची भूमिका ही वर्तमानपत्रांनी केलीच पाहिजे. पण त्याचबरोबर जो बदलता भारत आहे त्याच्याशी आमचं नातं नाही जोडलं तर त्यांचा आमचा संपर्क सुटेल असं मला नेहमी वाटतं. या बदलत्या भारताच्या आशा, आकांक्षा आणि स्पंदनं याचं खरं प्रतिनिधित्व प्रसारमाध्यमात होईल अशी मला विश्वास आहे आणि ते करणं हेच आपल्या पुढचं आव्हान आहे.
शेतकऱ्यांना केवळ कर्जमाफी नाही तर संपूर्ण कर्जमुक्ती मिळेपर्यंत शिवसेनेचा लढा सुरूच राहणार असल्याचं शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी सांगितलं. शिवसंपर्क अभियानाची सुरुवात केल्याच्या पार्श्वभूमीवर आज औरंगाबाद इथं घेतलेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते.
आम्हाला असं वाटतं की पूर्वीच्या सरकारने जे केलं नाही म्हणून आपल्याला जे निवडून दिलेलं आहे त्या अशा अपेक्षा आणि स्वप्नांना या सरकारने न्याय दिला पाहिजे आणि त्याकरता शेतकऱ्यांना कर्ज मुक्त नाही, कर्ज माफी नाही तर कर्ज मुक्त करावं ही मागणी या काल परवाच्या फेब्रुवारीपासून मी पुन्हा एकदा सुरू केली. शिवसेनेने ती मागणी केल्यानंतर विरोधी पक्षांनी सुद्धा ती मागणी उचललेली आहे, साहजिक आहे, त्यांचं पण मी स्वागत करतो.
विरोधकांनी काढलेल्या संघर्ष यात्रेवरही उद्धव ठाकरे यांनी टीका केली. शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी शिवसेनेची काहीही करण्याची तयारी आहे असं त्यांनी सांगितलं. जनतेच्या अपेक्षांच्या पूर्ततेसाठीच आम्ही सत्तेत आहोत असं उद्धव ठाकरे यांनी स्पष्ट केलं. समृद्धी महामार्गासंदर्भात भाष्य करताना ठाकरे यांनी शेतकऱ्यांना रस्त्यावर आणून विकास नको अशी भूमिका मांडली. हिंदू राष्ट्राचं स्वप्न साकार करण्यासाठी कणखर उमेदवार असावा म्हणूनच सरसंघचालक मोहन भागवत यांना राष्ट्रपती पदाचे उमेदवार करावं याचा पुनरुच्चार उद्धव ठाकरे यांनी या पत्रकार परिषदेत केला. परभणी जिल्ह्यातल्या पूर्णा इथं 14 एप्रिलला आंबेडकर जयंतीनिमित्त निघालेल्या मिरवणुकीवर झालेली दगडफेक आणि दंगल या पार्श्वभूमीवर केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी आज पूर्णा शहराला भेट दिली. पूर्णा इथल्या बौद्ध विहारात जाऊन त्यांनी पीडितांची भेट घेतली. तसंच प्रशासनातल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांशी चर्चा केली. पूर्णा इथल्या प्रकरणाची CID चौकशी करून दोषींवर कडक कारवाई करण्यासंदर्भात आपण मुख्यमंत्र्यांशी चर्चा करणार असल्याचं आठवले यांनी सांगितलं. पूर्णासारख्या घटना पुन्हा घडू नयेत आणि सामाजिक सलोखा कायम राहावा यासाठी समाजातल्या सर्व घटकांनी एकत्रित प्रयत्न करावेत असं आवाहनही त्यांनी यावेळी केलं. या दंगलीत एका इसमाचा मृत्यू झाला होता. त्यामुळे अनेक तरुणांवर 302चा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या गुन्ह्यासंदर्भात पोलिसांनी फेरविचार करावा अशी मागणीही आठवले यांनी केली आहे. इंग्लंडमध्ये होणाऱ्या ICC champions करंडक स्पर्धेत भारतीय क्रिकेट संघ सहभागी होणार असल्याचा निर्णय आज भारतीय क्रिकेट नियामक मंडळानं घेतला. नवी दिल्लीत आज BCCIची विशेष सर्वसाधारण सभा झाली, त्यात हा निर्णय घेण्यात आला. BCCIच्या प्रशासकीय समितीनं ICCला कायदेशीर नोटीस पाठवण्याची सूचना केली होती, मात्र अशी कोणतीही नोटीस पाठवली जाणार नसल्याचा निर्णय या बैठकीत घेण्यात आला. या स्पर्धेसाठी उद्या भारतीय संघाची निवड अपेक्षित आहे.
BCCI आणि ICCमधून महसुलासंदर्भात तिढा निर्माण झाला होता. त्यामुळे भारत या स्पर्धेत सहभागी होणार की नाही याबाबत साशंकता निर्माण झाली होती. हवामान. पंढरपूर तालुक्यातल्या तुंगत इथं आज मेघगर्जनेसह वादळी पाऊस झाला. वीज पडून 2 जनावरांचा मृत्यू झाला. नागपूर आणि अमरावतीत ढगाळ वातावरण आहे. कोकण, मध्य महाराष्ट्र आणि विदर्भाच्या काही भागात कमाल तापमानात सरासरीच्या तुलनेत लक्षणीय वाढ झाली आहे. राज्यात सर्वात जास्त तापमान चंद्रपूर इथं 45.2 अंश सेल्सिअस इतकं नोंदवण्यात आलं. येत्या 36 तासात दक्षिण मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. याच काळात दक्षिण मध्य महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी सोसाट्याचा वारा आणि विदर्भात काही ठिकाणी उष्णतेची लाट येण्याचा इशारा हवामान खात्यानं दिला आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल 34, किमान 28, नागपूर 43 आणि 28, पुणे 38 आणि 26, औरंगाबाद 41 आणि 28, नाशिक 37 आणि 23, कोल्हापूर 36 आणि 21, रत्नागिरी 34 आणि 26, सोलापूर 41 आणि 25 आणि अमरावती कमाल उपलब्ध नाही, किमान 26 अंश सेल्सिअस. ठळक बातम्या पुन्हा एकदा. दुर्लक्षित ईशान्य भारताचा कायापालट करणार, सोयीसुविधांसाठी 40,000 कोटी रुपयांची गुंतवणूक, पंतप्रधान. अरविंद केजरीवाल यांनी 2 कोटी रुपये घेतल्याचा बडतर्फ मंत्र्याचा आरोप, भाजपा काँग्रेसकडून केजरीवालांच्या राजीनाम्याची मागणी. जम्मू काश्मीर लगतच्या सीमेवर पाकिस्तानच्या कुरापती सुरूच, पुँछ जिल्ह्यात पाकच्या लष्कराकडून रात्री गोळीबार. जम्मू काश्मीरात सुरक्षा दलांना स्वातंत्र्य दिल्यानं तिथली परिस्थिती लवकरच सुधारण्याचा केंद्रीय मंत्री जितेंद्र सिंग यांचा दावा. जैव इंधनाचा देश विकासासाठी उपयोग करून घेण्यासंदर्भात सर्वंकष आराखडा तयार, नितीन गडकरी. मुंबईतल्या चेंबूर परिसरात खारफुटीच्या वनांवर अतिक्रमण केलेल्या सुमारे 2000 झोपड्या राज्य सरकारकडून जमीनदोस्त. मुख्यमंत्र्यांच्या मध्यस्थीनंतर पुण्यातल्या कचरा कोंडीचा प्रश्न सुटला, कचऱ्याप्रश्नी एका महिन्यात सर्वंकष योजना तयार करणार. शेतकऱ्यांना कर्जमाफी नाही तर संपूर्ण कर्जमुक्ती मिळेपर्यंत शिवसेनेचा लढा सुरूच राहणार, उद्धव ठाकरे. आणि इंग्लंडमध्ये होणाऱ्या ICC champions करंडक स्पर्धेत भारतीय क्रिकेट संघाचा सहभाग निश्चित, उद्या संघ निवडीची शक्यता. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूयात उद्या सकाळी 8:30 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.